नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केले आहेत कायद्याच्या रिलेटेड, की पतीपत्नीमधले वाद असतील, महिलांचे अधिकार असतील, आरोपींचे अधिकार असतील किंवा मग आपलं कॉल रेकॉर्डिंग कसं लीगल करू शकतो याबद्दल व्हिडिओज असतील, असे बरेचसे व्हिडिओ, जमिनीच्या रिलेटेड व्हिडिओज असतील कायदेशीर. तर हे आपण बरेचसे व्हिडिओज या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा आणि जर फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करा. म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की ग्रामपंचायत मतदार आणि सदस्य अधिकार, या सदस्य यांचे अधिकार काय आहेत किंवा कर्तव्य काय आहेत. ग्रामपंचायत मतदाराचे आणि सदस्याचे अधिकार आणि कर्तव्य आपण हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिलं पाहणार आहोत की सामान्य ग्रामपंचायत मतदाराचे कोणकोणते अधिकार आहेत. तर पहिलं आहे ग्रामपंचायत निवडणुकीत आपल्या वॉर्डाचा प्रतिनिधी पंचायत सदस्य निवडून देण्यासाठी वॉर्डातल्या प्रत्येक जागेसाठी एक मत देणे. दुसरं आहे प्रत्येक मतदार ग्रामसभेचा सदस्य आहे, सभेचा सदस्य आहे. म्हणजे प्रत्येक मतदार जो मतदान करतो पंचायत निवडणुकीत प्रत्येक मतदार हा ग्रामसभेचा सदस्य आहे. सभेत हजर राहणे, सभेचा भाग घेणे, ग्रामपंचायत कारभाराबाबत काही शंका जर असतील मतदाराला तर त्या विचारणे, मतदानाची वेळ आल्यास मतदान करणे. म्हणजे ज्यावेळेस ग्रामसभा भरते त्यावेळेस सभेत त्या हजर राहणे, सभेचा भाग घेणे किंवा ग्रामपंचायत कुठल्या कारभाराबाबत तुम्हाला शंका असेल तर तुम्ही त्या विचारणा करू शकता ग्रामसभेमध्ये. मग जर ग्रामसभेमध्ये एखाद्या मतदानाची वेळ आली तर त्यात मतदान करणे. तिसरं आहे ग्रामसभेच्या विचारासाठी आपला प्रश्न लेखी स्वरूपात सभेच्या किमान 2 दिवस आधी सरपंचाकडे मतदार देऊ शकतो. म्हणजे कोणताही मतदार जर त्याला काही शंका असतील, काही त्याचे प्रश्न असतील तर ते सरपंचाकडे ग्रामसभेच्या किमान 2 दिवस अगोदर तरी त्यांना लेखी स्वरूपात सबमिट करावे लागतात. चौथा आहे आपला प्रश्न ग्रामसभेत विचारासाठी अजेंड्यावर आला नाही किंवा आयत्या वेळेचा विषय म्हणून सभेपुढे आला नाही तर त्याची कारणे तो सभेच्या अध्यक्षांकडे जाऊन घेऊ शकतो. मग त्यांनी एखादा जर प्रश्न मांडलेला असेल तर तो ग्रामसभेत जर घेतला नसेल तर त्याचे काही कारणं आहेत ह्या तो सभेच्या अध्यक्षाकडून जाणून घेऊ शकतो. पाचवा आहे ग्रामसभेत आपली मते मांडणे. सहावा आहे पंचायत संबंधी कोणतीही माहिती लेखी अर्ज करून सरपंचाकडून मिळवणे. म्हणजे त्यांना काही प्रश्न असतील किंवा काय कशाबद्दल माहिती हवी असेल, म्हणजे गावामध्ये कुठल्या योजना राबवल्या गेल्या असतील त्याच्याबद्दल जर माहिती हवी असेल तर मतदार हा पंचायतीसंबंधी कोणतीही माहिती अर्ज करून सरपंचाकडून मिळवू शकतो. सातवा आहे, सरपंच, उपसरपंच, सभासद नीट काम करत नसेल तर त्याविरुद्ध जिल्हा परिषद अध्यक्षांकडे किंवा जिल्हा अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार करणे. ही तक्रार कोणीही करू शकतो. म्हणजे कोणताही मतदार जो ज्या गावामध्ये राहतोय तो कोणताही मतदार सरपंच, उपसरपंच, सभासद जर नीट काम करत नसेल तर त्यांच्याविरुद्ध तक्रार जिल्हा अधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात करू शकतो. तर आठवा आहे, सरपंच, उपसरपंच यांनी वर्षातून किमान दोनदा ग्रामसभा बोलवली नाही तर त्याविरुद्ध लेखी तक्रार करणे हाही ग्रामपंचायत मतदाराचा अधिकार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की ग्रामपंचायत मतदाराचे कोणकोणते कर्तव्य आहेत की जी कर्तव्य त्यांनी पार पाडली पाहिजे. तर पहिलं आहे ग्रामपंचायत निवडणुकीत मत देणे. दुसरं आहे आपण निवडून दिलेल्या पंचायत सदस्याला मदत करणे. तिसरं आहे आपल्या वॉर्डातल्या अडचणीबाबत बहुसंख्य मतदारांच्या सह्यांनी सरपंचाकडे रितसर अर्ज करणे. म्हणजे जर आपल्या वॉर्डामध्ये कुठल्या तक्रारी असतील, काही अडचणी असतील तर त्याचं एक लेखी स्वरूपात अर्ज तयार करून त्याच्यावर मतदार म्हणजे बहुसंख्य मतदाराचं, म्हणजे त्या वॉर्डातले जे मतदार असतील त्यांच्या सह्या घेऊन तो अर्ज, रितसर अर्ज सरपंचाकडे सबमिट करणे. चौथा आहे आपल्या वॉर्डातल्या लोकांच्या, विशेषतः गरिबांच्या, अपंगांच्या, वृद्धांच्या, अनाथांच्या वैयक्तिक अडचणींबद्दल सरपंचाकडे अर्ज करणे. म्हणजे कोणाच्या काही अडचणी असतील व आपल्या वॉर्डमधल्या लोकांच्या, विशेष गरिबांच्या किंवा अपंग असतील किंवा वृद्ध असतील यांच्याबद्दल काही समस्या असतील तर त्याविषयीचा अर्ज तो मतदार हा सरपंचाकडे करू शकतो. तर पाचवा आहे आपण केलेल्या अर्जांची प्रत व माहिती आपल्या पंचायत सदस्याला किंवा इतर सदस्यांना देणे. म्हणजे जो कुठला अर्ज आपण केलेला आहे त्याच्या अर्जाची प्रत ही प्रत्येक पंचायत सदस्याला व इतर सदस्यांना देणे. सहावा आहे आपल्या अर्जाचा पाठपुरवठा करणे. म्हणजे जो कुणी तुम्ही कुठलाही तुमचा प्रश्न घेऊन ग्रामपंचायतीत गेलेला असेल किंवा पंचायतीत गेलेला असेल तर त्या अर्जाचा पाठपुरावा करणे हेही कर्तव्य आहे मतदाराचे. नंतर आहे ग्रामसभेत नियमानुसार भाग घेणे. म्हणजे ग्रामसभेत नियमित भाग घेणे किंवा ग्रामसभेच्या वेळेवर हजर राहणे, मिनिट बुकात सभा सुरू होण्याआधीच सही करणे.
हेही मतदाराचे कर्तव्य आहे. तर आता आपण पाहणार आहोत की ग्रामपंचायत सदस्याचे कोणकोणते अधिकार आहेत. तर पहिला आहे निवडणुकीनंतर निवडणूक झाल्यानंतर जो कोणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येईल त्याची निवडणूकनंतर जिल्हाधिकाऱ्याकडून ठरवून दिलेल्या तारखेस एकाला सरपंच पदावर व दुसऱ्याला उपसरपंच पदावर निवडून देण्यासाठी प्रत्येक पदासाठी एक एक मत देणे हे ग्रामपंचायत सदस्याचा अधिकार आहे. दुसरा आहे पंचायतीच्या सभेत स्वतःचा ठराव मांडणे. तिसरा आहे स्वतःच्या ठरावाचे समर्थन करण्यासाठी बोलणे व किंवा इतर कुणीही सभासदाच्या ठरावाविरुद्ध स्वतःचे मत मांडणे आणि ठरावाच्या मंजुरीसाठी मत देणे किंवा विरोधी मत देणे अथवा तटस्थ राहणे हे ग्रामपंचायत सदस्याचे अधिकार आहेत. चौथा आहे पंचायतीची कागदपत्रे पाहण्यासाठी मागणी करणे व ती पाहणे. म्हणजे पंचायतीचे कोणतेही कागदपत्र हे म्हणजे जर त्यांना काही शंका असतील तर त्याविषयी पाहण्याची मागणी ग्रामपंचायत सदस्य करू शकतात, ते त्यांचा अधिकार आहे. त्याच्यानंतर पाचवा आहे पंचायतीच्या मालमत्तेचा दुरुपयोग करणाऱ्या, पंचायतीच्या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या किंवा कोणताही ग्रामपंचायतीच्या पंचायतीच्या कोणत्याही कामात जर कोणी भ्रष्टाचार करत असेल तर त्याविरुद्ध जिल्हा परिषद अध्यक्षाकडे किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज हा ग्रामपंचायत सदस्य करू शकतो, हा त्याचा अधिकार आहे. नंतर आहे पंचायतीच्या कारभारावर व नोकरांवर देखरेख करणे हाही ग्रामपंचायत सदस्याचा अधिकार आहे. पंचायतीच्या मिळकत व ग्रामनिधी यांचा उपयोग योग्य तऱ्हेने होतो की नाही यावर लक्ष ठेवणे. ग्रामपंचायत सदस्याचा अधिकार आहे की तो जो कुठला निधी येतोय तो सरपंच किंवा उपसरपंच कोणकोणत्या योजनेत राबवतोय याची उपयोग योग्य तऱ्हेने होतोय का नाही याच्यावर लक्ष देणे हे ग्रामपंचायत सदस्याचे अधिकार आहे. नंतर आहे पंचायतीचे कार्य करण्याची इच्छा राहिली नाही तर सभासद पदाचा राजीनामा देणे हाही म्हणजे त्यांना जर ग्रामपंचायत सदस्य पद नको असेल तर त्यांना अधिकार आहे की ते त्याचा राजीनामा देऊ शकतात. तर पुढे आहे की ग्रामपंचायत सदस्य अधिकाऱ्याची कर्तव्य कोणकोणते आहे. तर पहिलं आहे पंचायतीच्या सर्व सभांना हजर राहणे आणि सभेत चांगला भाग घेणे. दुसरं आहे काही कारणास्तव पंचायतीचे काम काही काळापुरते करता येणार नसेल तर त्या मुदतीसाठी रजेचा अर्ज मंजूर करून घेणे. म्हणजे जर तुम्हाला काही कारणास्तव म्हणजे जे ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांना काही काळापुरते जर त्यांना काम करता येत नसेल ग्रामपंचायत सदस्य म्हणून तर त्या जर रजेचा अर्ज आधीच मंजूर करून घेणे काही काळापुरता. नंतर रजा एका वेळेस 6 महिन्यापर्यंतच मिळते.
अशी रजा मंजूर न करता सलग 6 महिन्यात झालेल्या पंचायतीच्या सभांना गैरहजर राहिल्यास 6 महिने संपताच त्याचे किंवा तिचे सभासद रद्द होते. म्हणजे तुम्ही सभेला 6 महिने हजर राहिलाच नाही तर त्याचे व तिचे सभासदत्व रद्द होते. पंचायत ठराव करून त्यांना पुन्हा सभासद करू शकत नाही. म्हणजे पंचायतीत जरी किती म्हटलं, त्यांनी ठराव मंजूर केला तरीही तुम्ही परत सभासद ते पुन्हा तुम्हाला सभासद करू शकत नाही. तिसरा आहे की रजा न घेता सलग 4 महिने परगावी गेलेल्या व्यक्तींचे सभासदत्व आपोआपच रद्द होते. दोन्ही बाबतीत पद रिकामे झाले की नाही हे ठरवण्याचा अधिकार जिल्हा परिषद अध्यक्षाला आहे. चौथा आहे की आपल्या वॉर्डातील तक्रारी पंचायतीपुढे मांडून त्यांचे निवारण करून घेण्यासाठी पराकाष्ठेने प्रयत्न करणे. म्हणजे ग्रामपंचायत सदस्य ज्या वॉर्डातून निवडून आलेला आहे त्यांचे असं कर्तव्य आहे की त्यांनी त्यांच्या वॉर्डातील काही प्रश्न असतील तर ते त्यांचे निवारण करणे किंवा मग त्यांचे प्रश्न एक पंचायतीत मांडणे हे त्यांचे कर्तव्य आहे. पाचवा आहे पंचायतीने ठराव करून आपल्यावर सोपवलेल्या जबाबदाऱ्या उत्तम प्रकारे पार पाडणे हे ग्रामपंचायत सदस्याचे कर्तव्य आहे. सहावा आहे पदाधिकारी सचिव आपल्या कर्तव्यास कसूर, भ्रष्टाचार वगैरे करत नाहीत ना यावर बारीक नजर ठेवणे व असे काही लक्षात आल्यास ताबडतोब पंचायत सभेत तो विषय मांडणे. म्हणजे कोणी भ्रष्टाचार करत असेल, कोणी गैरवापर करत असेल तर त्याचा <clears throat> ही गोष्ट जर ग्रामपंचायत सदस्याच्या लक्षात आली तर ते ताबडतोब पंचायत सभेत तो विषय मांडणे हे ग्रामपंचायत सदस्याचे कर्तव्य आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की ग्रामपंचायत मतदार आणि सदस्य यांचे अधिकार काय आहेत की आणि कर्तव्य काय आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.